राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात कॅप्टन्स वीक राबवण्यात येत आहे. शिरगाव लोढा हेवन परिसरात 7 वर्षाखालील बालकांना मोफत दुधाचं वाटप करण्यात येत आहे. 7 ऑगस्टपर्यंत हा उपक्रम सुरू असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अनिल मराडे यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू आहे. शहरातील आपले नेतृत्व कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. दामले यांच्या वाढदिवसानिमित्त कॅप्टन्स वीक साजरा होत आहे. यामध्ये आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात 7 वर्षाखालील बालकांना मोफत दुधाचे वाटप, वृक्षारोपण, रील कॉम्पिटिशन, शालेय साहित्य वाटप, शिलाई मशीन वाटप, विद्यार्थी दत्तक योजना यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यांच्या वाढदिवसातील सामाजिक उपक्रमांना आपलाही हातभार लागावा यासाठी मराडे यांनी शिरगाव परिसरात मोफत दूध वाटप उपक्रम राबवला आहे. 3 तारखेपासून आजवर शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.